thank <laughs> you harusnya, harusnya, harusnya. Harusnya dibuat हे लोक त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाची लढतशाही सुरू आहे तरी सुद्धा या लोकांनी रोजीरोटीसाठी त्या ठिकाणी वेळोवेळी ऐकताना निवेदन देऊन आपल्या न्यायाक्या मागण्या देऊन त्या ठिकाणी बसण्याचा प्रयत्न केला परंतु या महानगर महानगरपालिकेच्या प्रशासनाने अत्यंत महत्वाची धोडचूक काय केली ज्या पद्धतीने जनावरं भरण्याची जी गाडी असती ती गाडी त्या ठिकाणी लावून या सगळ्या लोकांचा भाजीपाला आणि त्यांना ताब्यात घेण्याचं काम त्यांनी केलं म्हणून या सगळ्या लोकांना फूट भाजी मंडईवरतीच आपला व्यवसाय करायला आला पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही गेल्या तब्बल पस्तीस दिवसापासून महानगरपालिकेच्या प्रशासनाशी आम्ही या ठिकाणी लढतोय परंतु प्रशासनाला तयार नाही आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलं पालकमंत्र्यांना निवेदन दिलं एवढंच नसून आमचे नेते माजी आमदार काँग्रेस आडम मास्तर यांनी स्वतः ज्यावेळी उपमुख्यमंत्री साहेब सोलापूरच्या दौऱ्यावर आले होते त्यांना भेटून निवेदन दिल्यानंतर उपमुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिलं जोपर्यंत सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक होत नाही त्या ठिकाणी नवीन सभागृह प्रस्तावित होत नाही आणि नवीन महापौर आल्यानंतर लोकप्रधींच्या सगळ्यांच्या समावेश सभागृहामध्ये ठराव मांडून या लोकांना त्या ठिकाणी अधिकृत परवानगी दिली पाहिजे त्यांना व्यवसाय करण्याची परवानगी दिली पाहिजे नियम वाटी लादून त्याच ठिकाणी व्यवसाय करण्याची परवानगी दिली पाहिजे अशा मागण्याचं निवेदन आम्ही दिलं त्यावरती उपमुख्यमंत्र्यांनी त्यांनी सकारात्मक आश्वासन देऊन त्या पद्धतीचे निर्देश आयुक्त साहेबांना देण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे या गोष्टीला सुद्धा आयुक्त साहेब अद्याप त्यांनी कुठलीच कारवाई करत नाहीत मुलं त्या सगळ्या लोकांच्या रोजीरोटीवरती त्यांनी नांगर फिरण्याचं काम केलेलं आहे म्हणून आम्ही या गोष्टीचा निषेध करतोय या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलो पण निवेदन घ्यायला आयुक्त साहेब नाहीत संबंधित अधिकारी येत नाहीत पोलीस प्रशासन या ठिकाणी आमच्याविषयी दडपशाही करते आम्ही पोलिसांना पण हेच विनंती करतो आहे आम्ही या ठिकाणी काय दड तुम्ही काय सनशीर मार्गाने आलो आहे आम्हाला कुठल्या गोष्टी तोडफोड करायची नाही आम्हाला आमच्या मागण्याचं निवेदन त्यांनी घ्यावं आणि आम्हाला सकारात्मक आश्वासन द्यावं ही आमची प्रमुख मागणी आहे म्हणून आम्ही या ठिकाणी करतो आहे जोपर्यंत आयुक्त साहेब या ठिकाणी येत नाहीत आणि आमचे निवेदन म्हणून आम्हाला सकारात्मक त्यांनी आश्वासन घेत देत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी सोडणार नाही म्हणजे सोडणार नाही आम्ही याच ठिकाणी बसून आंदोलन करणार आज तुम्ही